नमस्कार, माझं नाव सुनील मारुती सानप, गाव निमगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझा हा चार एकरचा टोमॅटोचा प्लॉट आहे. याची लागवड साधारणतः सव्वीस सप्टेंबर रोजी केलेली आपण आणि आता हा प्लॉट हार्वेस्टिंग स्टेजला आहे. तर हा प्लॉट लावतेवेळी मी धनश्री ॲग्रोचे भेसळ जो असतो त्याच्यामध्ये नोवाटेक प्रो एक बॅग, फिश प्रीमियम दोन बॅग आणि काली गझल हे अडीच किलो असं प्रति एकरप्रमाणे चार एकरचा भेसळ डोस वापरला होता. आणि त्याचा परिणाम असा जाणून आला का जवळजवळ पूर्ण प्लॉटला एकसारखी सेटिंग आपल्याला इथे दिसून येत आहे. आणि प्लॉटची जी ग्रीनरी आहे, अतिशय प्रतिकूल परिस्थितीतला हा प्लॉट आहे. मध्यंतरी दोन तीन वेळा खूप जास्त पाऊस झालेला आहे इकडे आमच्या भागामध्ये, तरी पण इतकी छान त्याला सेटिंग आलेली आहे. त्याचप्रमाणे मी जवळपास साधारण पाच वर्षापासून धनश्री ॲग्रोचे सर्व प्रोडक्ट्स वापरतोय. त्यामध्ये त्यांचे सुरुवातीला ह्युमिस्टार असेल किंवा त्यानंतर त्यांचे कव्हरजिंग बोरो सेटिंगसाठी अतिशय छान प्रोडक्ट आहे. त्याचप्रमाणे क्युकॉन आणि झिरो चाळीस सदोतीस या पण ग्रेड त्यांच्या आम्ही कंटिन्यू वापरत आलो आहे.